मी राजेंद्र तुकाराम डुमरे, राहणार खामगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. एक आठवड्यापूर्वी मागच्या गुरुवारी दीपक काशीद सरांना आम्ही कॉल केला आणि त्या आमच्या राहत्या घराजवळ आम्हाला खरं तर पिण्याच्या पाण्यासाठी बोर घ्यायची होती. त्यांनी या ठिकाणी आम्हाला बोरचा पॉईंट दिला. या ठिकाणी त्यांनी आम्हाला 1 इंची पाणी लागेल असं सांगितलं आणि त्या पाण्यावर तुमची प्यायची जी तहान आहे ती भागेल अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आम्ही देखील त्यावेळेस त्यांना हे सांगितलं की सर, या ठिकाणी पाणी नाही लागलं तरी हा निसर्ग आज आपल्याला जगवत आहे. ही बोर माझी घेतल्यानंतर पूर्ण कोरडी जरी गेली तरी माझ्या टेरेसवरनं येणारं जे पाणी आहे ते मी या बोरवेलमध्ये जिरवणार आणि निसर्गाचं जे आपण पाणी घेतो आहे, कारण आजपर्यंत सायन्स आपलं एवढं पुढे गेलं आहे की चीनने कृत्रिम सूर्यसुद्धा बनवलेला आहे, परंतु रक्त आणि पाणी हे अजून माणसाला बनवता आलं नाही. तर हे जे काही निसर्गाचे आपल्याला देणं आहे ते मी पुन्हा या भूमीमध्ये, जननीमध्ये परत या भूगर्भामध्ये सोडणार असं त्यांना शब्द दिला. त्यांनी सांगितलं की तुम्ही निश्चिंत राहा, या ठिकाणी तुम्हाला 100% 1 इंची पाणी लागणार. त्याच दिवशी आम्ही या ठिकाणी बोरवेल घेतली. साधारणपणे सरांनी सांगितल्याप्रमाणे 400 फुटापर्यंत बोरवेल घ्या आणि काळजी करू नका, तेवढ्या ह्याच्यात पाणी लागणार. त्या दिवशी आम्हाला लो प्रेशर बोरवेल मिळाली नाही. हाय प्रेशर बोर असल्यामुळे पाणी वरती आलं नाही. आम्ही बोर घेऊन दुसऱ्या दिवशी डायरेक्टली या ठिकाणी 1.5 इंचीची 1.5 हॉर्स पॉवरची मोटर टाकली आणि आज रोजी प्रत्यक्षात जर पाहिलं तर आमची मोटार 24 तास चालू आहे. म्हणजे अक्षरशः पाणी मोटर बंद होत नाही, एवढं पाणी या बोरला लागलेलं आहे.
बोला, तुम्हाला बोला.
माझं नाव गणेश संजय नेरकर. हे माझे मित्र राजेंद्र तुकाराम डुंबरे यांचा मला फोन आला. मी घरी होतो. यांचा फोन आला का बोरची गाडी आलेली आहे. मी पहिलं विचारलं का पानाड्या कोण पाहिलेलं आहे. त्यांनी सांगितलं मला दीपक काशीद सर. म्हणलं 101% गॅरंटी पाणी लागणार. त्यानंतर आल्यानंतर शेवटचे 5 पाईप असे गेले का ओलले गेले, पण सरांनी सांगितलं होतं 1 इंची पाणी लागणार. आणि ज्यावेळेस आम्ही पाणी हाय प्रेशरचं असल्यामुळं पाणी काही वरती आलं नाही. दुसऱ्या दिवशी बोरवेल उचकली तर त्याच्यामध्ये खडा टाकला तर आम्ही त्याच्यामध्ये पाणी आलेलं होतं. त्याच्यामुळं सरांचं जे आहे ते 101% गॅरंटी.
ओके.